जैनापुरातील उपोषणाला अतिग्रे ग्रामस्थांचा पाठिंबा. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाचे चोकाक ते उदगाव दरम्यान असलेल्या बाधित शेतकऱ्यांना चौपट नुकसान भरपाई मिळावी म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विक्रम पाटील हे जैनापूर या ठिकाणी आमरण उपोषणास बसले आहेत. शुक्रवारी उपोषणाचा चौथा दिवस होता. या प्रसंगी अतिग्रे येथील ग्रामस्थ उपोषणस्थळी येऊन पाठिंबा दिला.
चोकाक ते उदगावपर्यंतच्या शेतकऱ्यांच्यावर सध्याचे सरकार अन्याय करत आहे. शेतकऱ्यांना रस्त्यासाठी जाणाऱ्या शेतीला चौपट नुकसान भरपाई देणं गरजेचं असताना बळजबरीने शासन या ठिकाणी मोजणीचे कामे सुरू करत आहे. यामुळे हे सरकार शेतकरी विरोधी असल्याचे अतिग्रे येथील संदीप बिडकर यांनी आपल्या भावना व्यक्त करून विक्रम पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणास पाठिंबा दिला. तसेच या परिसरातील शेतकऱ्यांनी शनिवारी होणाऱ्या रास्ता रोकोसाठी उपस्थित राहावे असे आवाहन केलं.
रत्नागिरी नागपूर ह्या चौपदरीकरण रस्त्याच्या संदर्भात अंकली ते चोकाक या दरम्यानच्या नागरिकांची गेली सुमारे 2 वर्ष आंदोलन सुरू आहे, संघर्ष सुरू आहे. चौपट मागणीसाठी हा संघर्ष आहे. शासनाच्या वतीने निर्धारित करण्यात आलेल्या ह्या रस्त्याच्या मागणीसाठी चौपटीकरण आपल्याला द्यावं, चौपट मोबदला द्यावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चोकाकच्या पलीकडे रत्नागिरीपर्यंत, त्याचबरोबर अंकलीच्या पलीकडे नागपूरपर्यंत या शेतकऱ्यांना शासनाच्या वतीने चौपट भरपाई देण्यात आलेली आहे. परंतु हाच फक्त अंकली ते चोकाक एवढाच ह्या रस्त्याच्या मध्यंतरी येणाऱ्या सर्व गावातील नागरिकांना दुप्पट भरपाई देण्याचं शासनाने जे निर्धारित केले हे पूर्णपणे चुकीचं आणि अन्यायकारक आहे. अनेक लोकांच्या पिढीच्या जमिनी यामध्ये जाणार आहेत, अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत, त्याचबरोबर अनेकांची घरं जाणार आहेत आणि त्यांना दुप्पट नुकसान भरपाई ही तोकडी ठरणार आहे. या संदर्भात गेली 2 वर्षे आंदोलन सुरू आहे, मोर्चे सुरू आहेत, नेत्यांना, आमदारांना, खासदारांना निवेदन सुरू आहेत, मंत्रालयापर्यंत हे आहे धडका मारलेले आहेत अनेकांनी. त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हरकती सुद्धा दाखल केल्या, परंतु याचा अजिबात या गेंड्याच्या कातडीच्या सरकारनं अजिबात या ठिकाणी ताकाला तूर लागू दिलेलं नाही, शेतकऱ्याच्या अडचणी जाणून घेतले नाही. या विरोधातच एक सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर कृती समितीचे अध्यक्ष, अन्याय कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील साहेब जैनपूर या गावी आंदोलनाला बसले, उपोषणाला बसलेले आहेत. गेली 4 दिवस त्यांचं उपोषण सुरू आहे, तरी सुद्धा शासनाला या संदर्भात शासनाचा कोणी सक्षम अधिकारी किंवा सक्षम लोकप्रतिनिधी या ठिकाणी येऊन कोण आश्वासन द्यायला तयार नाही किंवा मी शासन दरबारी जातो किंवा मुंबईला जातो, मुख्यमंत्र्यांची भेट घेतो आणि या निर्णयावर तुम्हाला तोडगा काढून देतो.
चौपट ही नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांची हक्काची नुकसान भरपाई आहे.
यावेळी अतिग्रे येथील शिलवंत पाटील, मानसिंग मुसळे, बाजीराव लोहार, संजय सूर्यवंशी उपोषणस्थळी भेट देऊन विक्रम पाटील यांना पाठिंबा दिला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.